आज इतक्या लवकर उठलात आणि तयारही झालात? कपडे कोणीतरी इस्त्री केलेत का? राघव म्हणतो, मीच केलेत आणि तुमचेही इस्त्री करून ठेवलेत. का केलं हे मला सांगितलं असतं किंवा मला उठवलं असतं. स्वतःचेच नाही तर माझेही कपडे इस्त्री केले. का नाही करू शकत मी तुमचं काम? तू सुद्धा तर माझं करतेस ना? आणि तुझ्या मनगटाला दुखापत झाली आहे. 1-2 आठवडे काहीच काम करायचं नाही. अंघोळ करून ये आणि नाश्ता कर. हेमा बनवत आहे. हो राघवजी, तुमचा प्रत्येक आदेश डोक्यावर. पण एक सांगा, आज इतक्या लवकर का तयार झाला आहात? ऑफिससाठी का? वॉलेट आणि मोबाईल हातात देत विचारते. काही नाही ईशा, ऑफिसमध्ये खूप काम आहे. ईशा पलंगावरून खाली उतरते आणि बाथरूमकडे जाते, पण तिच्या पायाला मोच आल्यामुळे ती पडायला लागते. तेव्हा राघव तिला सावरतो. ठीक आहेस ना? राघव विचारतो. हो राघवजी, thank you, नाहीतर माझा दुसरा पायसुद्धा तुटला असता. चल मी सोडतो बाथरूमपर्यंत. नाही, मी जाईन. कशी जाशील? पाय दुखतोय ना? चल मीच घेऊन जातो. ईशा नकार देऊनही राघव तिला उचलून बाथरूममध्ये नेतो. आता ना, मी बाहेर बसलोय, न्हाल्यावर मला हाक मारा आणि शक्य असेल तर 2-3 दिवस मुलांना शिकवायला जाऊ नकोस. ठीक आहे? ठीक आहे राघवजी, पण कपडे देऊन जा ना. आता देतो, तोवर ब्रश कर. राघव बाहेर जातो आणि ईशा त्याच्याकडे हसून दोन्ही हातांनी नजर उतरवते. मनात म्हणते, खरंच मी खूप नशीबवान आहे की मला राघवसारखा नवरा मिळाला. ईशा, हे घ्या तुमचे कपडे. थोड्याच वेळात ईशा आंघोळ करते आणि राघवला हाक मारते. राघव तिला बाथरूममधून बाहेर आणतो. दोघं तयार होतात आणि हॉलमध्ये नाश्त्यासाठी जातात. नाश्ता करतानाच, आई मी ऑफिसला जातो आणि ईशा तू स्वतःची काळजी घे, औषध वेळेवर घे. हो, तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या राघवजी, बाय. ऑफिसमध्ये राघव काल रात्रीपासूनच चिडलेला होता. सकाळी लवकर येऊन तो साहिलच्या हिशोबाच्या फाईलमध्ये चूक करून ठेवतो. ही तीच फाईल असते जी साहिलने तयार केलेली असते. आणि जसा साहिल ऑफिसमध्ये येतो, राघव त्याचा हिशोब करून त्याला कामावरून काढून टाकतो. साहिल विचारतो, सर माझी चूक काय आहे? का तुम्ही मला कामावरून काढताय? राघव फाईल दाखवत म्हणतो, या चुकांमुळे तू आमचं मोठं नुकसान करू शकतोस. समजा मी एखाद्या दिवशी खूप गडबडीत तुझ्या फाईलवर साईन करून टाकले असते तर? साहिल माफी मागत म्हणतो, सॉरी सर, मी नीट बघूनच तयार केली होती. कदाचित एखादी एक चूक झाली असेल, पण पुढच्या वेळी मी 3-4 वेळा फाईल तपासूनच टेबलावर ठेवीन. पण राघवला तर त्याला काढायचंच होतं, त्यामुळे तो काही ऐकत नाही आणि साहिलला ऑफिसमधून काढून टाकतो. साहिल आपला हिशोब घेऊन घरी जातो. घरी त्याचे आई वडील त्याला लवकर का आला विचारतात. तेव्हा तो सगळी गोष्ट सांगतो की त्याच्या बॉसने त्याला नोकरीवरून काढून टाकलं.
त्याचे आई-वडील चिंतेने म्हणतात, आत्ता काय होईल? हे घर कसं चालेल? साहिल, तुझ्या पगारावरच तर घर चालतं. यावर गीता टोमणा मारत म्हणते, असंच होतं जेव्हा घरातल्या गृहलक्ष्मीची इज्जत नसते. असं म्हणून ती स्वयंपाकघरात निघून जाते. साहिल तिचे ऐकून चुपचाप आपला राग गिळून टाकतो. आई वडिलांना तो म्हणतो, मी दुसऱ्या कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज करेन, हजारो कंपन्या आहेत. असं म्हणून तो आपल्या खोलीत निघून जातो. गीता साहिलला नोकरीवरून काढल्याची गोष्ट ईशाला फोनवर सांगते. सायंकाळी ईशा राघवला विचारते, राघवजी, गीताचे पती साहिल तुमच्या कंपनीत काम करतात हे तुम्हाला गीताकडून कळाल्यावर तुम्ही त्याला कामावरून काढून टाकलं का? कारण त्याने मला ढकललं होतं म्हणून? हो ईशा, म्हणूनच काढलं. अशा माणसामुळे मला माझ्या कंपनीची प्रतिमा खराब करायची नव्हती. इतका राग आला होता की त्याला खूप मारावं वाटत होतं. पण राघवजी, आता साहिल घरखर्च कसा चालवेल? आणि एक गोष्ट सांगा, जर साहिल तुमच्या कंपनीमध्ये नसता आणि कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी काम करत असता तर तुम्ही तुमचा राग कसा काढला असता? ईशा, मग मी त्याच्या त्या कंपनीला सांगून त्याला तिथूनही काढून टाकलं असतं. मार्केटमध्ये माझं नाव आहे आणि साहिल घर कसा चालवेल ही त्याची समस्या आहे. चूक त्याने केली, मी त्याला बाहेर काढलं. तो माणूस आहे, त्याला स्वतःचा खूप अभिमान आहे ना, मग तो कमावेल आणि घर चालवेल. आणि ईशा, आता प्लीज भांडण नको, मला भूक लागली आहे, चल जेवायला जाऊया. ईशा आणि राघव हॉलमध्ये जेवायला जातात. पुढच्या दिवशी साहिल दुसऱ्या कंपनीत इंटरव्ह्यूसाठी जातो, पण तिथे त्याच्याकडे मागील नोकरी का सोडली हे विचारतात. आणि आता तो काय उत्तर देणार की चुकांमुळे त्याला नोकरीवरून काढलं गेलं, म्हणूनच कंपनीवाले त्याला नोकरी द्यायला तयार होत नाहीत. तो जिथं जाईल तिथं प्रत्येक कंपनी त्याच्याकडून कारण विचारते. आणि साहिल कधीतरी असंही सांगतो की त्याने स्वतःहून कंपनी सोडली आहे. पण मग कंपनीचा मालक राघवला फोन करून खरी गोष्ट विचारतो आणि साहिलला नोकरी देण्यास नकार देतो. असं करता करता एक आठवडा सरतो. रविवारच्या दिवशी साहिल एक आठवड्यानंतर सकाळी जॉगिंगसाठी बाहेर पडतो. पण खरं तर तो जॉगिंगसाठी नाही, तर एका मुलीला भेटण्यासाठी जातो. साहिल पार्कमध्ये शिरतो आणि तिथं काय पाहतो, जी मुलगी त्याला आवडते ती दुसऱ्या मुलाच्या कुशीत बाहूंमध्ये बाहू घालून बसलेली असते. साहिल हे सगळं दुरून पाहत असतो. तेवढ्यात त्याच्या मागून एक आवाज येतो आणि तो आवाज असतो राघवचा. राघव देखील जॉगिंगसाठी पार्कमध्ये येतो. राघव साहिलला म्हणतो, मुलगी सुंदर आहे बरं का, पण कितीही सुंदर असली तरी गीतापेक्षा सुंदर नाही. साहिल पलटून बघत विचारतो, राघव सर, तुम्ही इथे आणि तुम्ही माझ्या बायकोला कसं ओळखता? गीता ही माझी पत्नी ईशाची मैत्रीण आहे. मी तुझ्या बायकोचा फोटो माझ्या बायकोच्या मोबाईलमध्ये पाहिला आहे. खरंच खूपच सुंदर आहे.
अरे साहिल, अशा नजरेने माझ्याकडे पाहू नकोस. मी तुझ्या बायकोवर लाईन टाकत नाहीये, मी फक्त तुला सांगतोय. आणि तू मात्र गीता असताना या मुलीसोबत फसवणूक करत आहेस, जी मुलगी कधीच कोणाच्याच कुशीत टिकत नाही. कालपर्यंत ती तुझ्या कुशीत होती आणि आज त्या मुलाच्या. एक आठवडा झाला तुला नोकरीवरून काढून टाकून. जरा सांग तरी, या मुलीने तुला किती फोन केले आणि गीताने तुझ्यासोबत कसं वागणं केलं? साहिल म्हणतो, ज्या दिवसापासून नोकरी गेली त्या दिवसापासून या मीनाने नाही आणि कोणत्याच मित्राने माझ्याशी बोलणं केलं नाही. फक्त गीताच होती. हो, पहिल्या दिवशी तिने टोमणा मारला होता, पण नंतर त्यासाठी माफी मागितली होती. आणि मी दररोज इंटरव्ह्यूसाठी जात होतो तेव्हा ती मला धीर द्यायची. राघव म्हणतो, आणि जेव्हा तुझ्याकडे चांगली नोकरी होती तेव्हा ही मुलगी सतत तुला फोन करायची. माझ्यासमोर सुद्धा कित्येक वेळा फोन यायचे. मला वाटायचं तुझ्या बायकोचा फोन आहे. जर मला हे सगळं आधीच माहीत असतं तर मी तुझे डोळे आधीच उघडले असते. काय अर्थ सर? साहिल म्हणाला. अर्थ असा की मला तुझ्या अफेअरबद्दल माझी बायको ईशा आणि गीताकडूनच समजलं. तू या मुलीमुळे गीतावर हात उचलला. त्या हातांनी जिने तुझी इतकी सेवा केली, तुझं घर सांभाळलं होतं, तुझ्या आईवडिलांची सेवा केली होती. गीताने नातं निभावण्यात काहीच कमी केली नव्हती आणि तू तिच्यासोबत काय केलंस? जीवनसाथीबरोबर असं वागणं योग्य नाही साहिल. एक गोष्ट लक्षात ठेव, तारुण्यात तुला आधार देणारे बरेच भेटतील, पण वृद्धापणात तुझ्यासोबत तुझी बायकोच असेल. म्हणून तिला सन्मान दे, तिचं महत्त्व ओळख. तिला काहीच नकोय, फक्त तुझं प्रेम आणि साथ हवी आहे. अशा वेश्येसारख्या स्त्रियांचं आयुष्यात काहीच स्थान नाही. आता साहिलला समजलं की तो किती चुकीचा होता. साहिल राघव सरांना म्हणतो, thank you sir, मला नोकरीवरून काढून टाकल्याबद्दल. कदाचित हाच योग्य मार्ग होता माझ्या चुका समजावून सांगण्यासाठी. मला समजत नाही की गीताची माफी कशी मागू. ती माफ करेल की नाही तेही माहिती नाही. आणि मला ईशा मॅडमचीही माफी मागायची आहे. मी रागात त्यांना धक्का दिला होता. त्यांना नक्कीच खूप दुखापत झाली असेल. हो, झाली होती, आता बरी झाली आहे. मला खूप राग आला होता त्यावेळी. अजूनही मी तुझ्यावर नाराज आहे, पण गीतासाठी तुला माफ करतोय, कारण तू गीताचा नवरा आहेस. आणि जर गीता आनंदी असेल तर ईशा पण आनंदी असेल. ईशाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो. म्हणून उद्यापासून तू पुन्हा नोकरीवर ये आणि सध्या घरी जा आणि गीताची माफी माग. हसत हसत साहिल म्हणतो, येस सर, आताच जातो आणि thank you sir. Sahil घरी जाऊन गीताची तिच्यासोबत केलेल्या वाईट वागणुकीसाठी माफी मागतो. आणि गीताला हवंच काय होतं, फक्त एवढंच की साहिल पुन्हा कॉलेजमध्ये जसा होता तसाच बनावा आणि तो तसाच बनतो. आज माझा सगळ्यात सुंदर दिवस आहे, गीता म्हणते. साहिल, मी तुला माफ केलं. खुश होऊन ती साहिलच्या मिठीत जाते.
गीता, राघव सरांनी मला परत कामावरही बोलावलं आहे. अरे वा, हे तर खूपच छान झालं. आता तुला नोकरीसाठी भटकावं लागणार नाही. साहिल, तू अंघोळ करून घे, मी या आनंदात काहीतरी गोड बनवते. साहिल म्हणतो, okay darling, I love you. Geeta म्हणते, लव्ह you to. Geeta किचनमध्ये जाऊन फोन करून ईशाला साहिल सुधारल्याची बातमी सांगते. ते ऐकून ईशा खूप खुश होते. गीता फोनवर म्हणते, खरंच ईशा, आज मी खूप खुश आहे आणि ही खुशी मला फक्त राघवजीमुळे मिळाली आहे. राघवजींनी साहिलला नोकरीवरून काढून टाकलं होतं, पण त्याच्या डोळ्यावरचं झापडं काढण्यासाठी, आणि मी काहीतरी वेगळंच समजले होते. मला वाटलं होतं की साहिलने तुला धक्का दिला म्हणून राघवजींनी त्याला नोकरीवरून काढलं. अच्छा, राघवजी घरी असतील तर मला त्यांच्याशी थोडं बोलायचं आहे, thank you म्हणायचं आहे. ईशा म्हणते, गीता, राघवजी ऑफिसला गेले आहेत. खरं तर त्यांना thank you म्हणायची काही गरज नाही, पण तरीही मी तुझ्या वतीने त्यांना सांगेन. अच्छा, फोन ठेव आता आणि साहिलला आपल्या पदराशी घट्ट बांधून ठेव. हसत ती फोन ठेवते. ईशा फोन ठेवून राघवची फ्रेम उचलून त्याला किस करते आणि ती छातीशी धरते. आनंदाने एकटीच रूममध्ये फिरू लागते. योगायोगाने त्याचवेळी राघव खोलीत येतो आणि ईशाला असे आनंदाने झुमताना पाहून तो दरवाजाजवळ थांबतो. ईशा अगदी वेड्यासारखी फिरत असते. तिला कळतच नाही की राघव तिला बघतोय. फिरता फिरता ती राघवला धडकते. लाजून तिचं डोकं खाली झुकतं. केस फिरण्यामुळे डोळ्यांवर येतात. राघव हसत तिचे केस कानामागे सारतो आणि तिच्या हातातली फ्रेम घेतो. फ्रेम सरळ करून बघतो आणि अजूनच आनंदी होतो. ईशा लाजून मान वर करत नाही, पण थोडी हिंमत करून विचारते, राघवजी, तुम्ही इतक्या लवकर कसे आलात? मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. राघव तिचा हात धरून थांबवत म्हणतो, राहू द्या, पाणी इथेच आहे. पण हे सांगा की तुम्ही ही पेंटिंग माझ्या फोटोवर केली, तीच पेंटिंग माझ्या गालांवर करू शकता का? आज तुम्ही खूप खुश दिसताय आणि म्हणतात ना की आनंदास माणूस जे काही करतो ते खूप छान होतं. राघव तिला आपल्या जवळ ओढतो, अगदी चेहऱ्यासमोर. ईशाची धडधड वाढते, श्वास अडखळतो. हे बघून राघव म्हणतो, वाटतंय सुरुवात मलाच करावी लागेल. मीच माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर पेंटिंग करून टाकतो. राघव तिच्या गालांवर किस करायला जवळ येतो, तेवढ्यात बाहेरून आईची हाक येते. दोघं त्या रोमॅन्टिक वातावरणातून बाहेर येतात. राघव म्हणतो, या आईलाही ना हीच वेळ सापडली होती बोलावण्याची. ईशा हसत म्हणते, चला बाहेर बघूया आई का बोलावत आहे. राघव आणि ईशा दोघंही हॉलमध्ये जातात. राघव आणि ईशा हॉलमध्ये येतात. काय झालं आई, का बोलावलं? राघवने विचारलं. आई म्हणते, राघव बेटा, तू आणि ईशा तयार होऊन घे. का गं आई, कुठे जातोय आपण? ईशा विचारते. हो ईशा, आपण साखरपुड्याला चाललोय. राघवच्या वडिलांचे मित्र अनुराग बजाज यांच्या मुली अधिराचा साखरपुडा आहे आणि अधिरा राघवचीही चांगली मैत्रीण आहे. त्यांनी आपल्याला खास बोलावलं आहे आणि वारंवार फोनही करत आहेत. मी तर तयार आहेच, तुम्ही दोघंही लवकर तयार व्हा.
राघव आणि ईशाचा खरं तर जाण्याचा काही मूड नसतो, पण आईच्या सांगण्यावरून हो म्हणावंच लागतं. कारण अधिराचे वडील राघवच्या वडिलांच्या खूप जवळचे मित्र आहेत आणि अधिरा स्वतः राघवची जुनी मैत्रीण आहे. राघव आणि ईशा आपल्या खोलीत तयार होण्यासाठी जातात. राघव मनात म्हणतो, या अनुराग अंकलला आजच एंगेजमेंट ठरवायची होती का? किती रोमॅन्टिक मूड होता, पण अधिराच्या एंगेजमेंटने सगळा माज घालवला. आता जावं लागेलच. ईशाच्याही मनात अशाच काहीशा भावना असतात. ईशा कपाटातून कपडे काढून राघवला देते. राघवजी, तुम्ही बाथरूममध्ये जाऊन कपडे चेंज करा, मी रूममध्येच तयार होते. राघवला कोट पॅन्ट घालायला वेळ लागत नाही. तो लगेच बाथरूममध्ये जातो आणि तयार होऊन बाहेर येतो. पण ईशा अजूनही साडी नेसत असते. राघव तिला साडी नेसताना पाहून लगेच पलटतो. ईशा स्वतःला साडीत झाकते. सॉरी ईशा, तुम्ही कपडे बाथरूममध्ये घालायला हवे होते आणि मला मात्र बाथरूममध्ये पाठवलं. ईशा म्हणते, काही हरकत नाही राघवजी, मी बाथरूममध्ये गेले नाही कारण मला साडी नेसायची होती आणि मला बाथरूममध्ये साडी नेसता येत नाही. अच्छा, आता पाहू शकता, पलटून जा. राघव पलटत म्हणतो, तसं पाहिलं तर चांगलंच झालं की अधिरा एंगेजमेंट करते. का राघवजी, तुम्ही असं का म्हणताय? अधिराची एंगेजमेंट न झाल्यामुळे तुम्हाला काय अडचण होती का? सांगतोच, म्हणजे तुला नंतर काही गैरसमज होऊ नयेत. काय आहे ना, अधिरा मला खूप पसंत करायची. म्हणजे मला नाही, तिला मी आवडायचो म्हणायची कॉलेजच्या दिवसांपासूनच. पण मी कधीच तिला प्रेमाने बघितलं नाही. मी तिला फक्त मैत्रीणच मानलं, पण ती मानायला तयारच नव्हती. एकदा नाही तर 4-5 वेळा मला प्रपोज केलंय, पण मनात प्रेमच नाही तर मी कसं हो म्हणणार? आणि thank God, शेवटी ती साखरपुडा करते, लग्न करते. ईशा हे ऐकून विचारते, आणि राघवजी, तुम्ही कधीच प्रेम केलं नाही? कॉलेजमध्ये तुमचं कुणाशी अफेअर वगैरे नव्हतं का? ईशा, असतं तर मी तुझ्याशी लग्न केलं असतं का? मी माझ्या गर्लफ्रेंडशीच लग्न केलं असतं. हो, कॉलेजमध्ये गर्लफ्रेंड नव्हती, पण लग्नाआधी एका मुलीवर प्रेम करत होतो. ईशाचा चेहरा हे ऐकून उतरून जातो. उदास चेहऱ्याने आरशात सजत ईशा विचारते, कोण होती ती मुलगी? राघव आरशाच्या दिशेने बोट दाखवतो. ही आरशातली मुलगी. ईशाचा उतरलेला चेहरा एखाद्या फुलाच्या पाकळ्यांसारखा खुलतो. हो ईशा, मला तुम्ही त्याच दिवशी आवडायला लागली होतात ज्या दिवशी तुम्हाला गैरसमज झाला होता की मी तुमचा पाठलाग करतोय आणि मी तुमची पैजण परत दिली होती. त्या दिवसापासून मी तुम्हाला मनोमन पसंत करायला लागलो आणि पहा, परिस्थितीने आपल्याला एकत्र आणलं. जर त्या परिस्थितीने आपल्याला भेटवलं नसतं तर मी तरीही तुम्हाला प्रपोज केलंच असतं. मग तुमचं उत्तर काहीही असो. I love you Isha. लाजून ईशा म्हणते, राघवजी, त्यावेळेस माझ्या मनात तुमच्यासाठी तशा काही भावना नव्हत्या, पण जेव्हापासून तुमच्यासोबत राहायला लागले, तुम्हाला समजायला लागले, तुमच्या चांगुलपणावर प्रेमच बसलं आणि कधी हे मन तुमच्यावर प्रेम करू लागलं तेच कळलं नाही.
I love you Raghavji. ईशाला मिठीत घेत राघव म्हणतो, I love you to माझी जान. पण एक सांग ना, माझ्या गर्लफ्रेंडबद्दल विचारलंस, आता तुझंही सांग, कॉलेजमध्ये तुझा काही बॉयफ्रेंड होता का? नाही राघवजी, माझा काही बॉयफ्रेंड नव्हता. पण हो, समीर नावाचा एक मुलगा होता. अगदी अधिरासारखा हट्टी आणि श्रीमंत घरातून. त्याला आपल्या पैशाचा खूप गर्व होता आणि तो कायम माझ्या मागे लागलेला असायचा. अनेक वेळा त्याने मला प्रपोज केलं, पण मला तो अजिबात आवडायचा नाही. तो माझ्या गरिबीची चेष्टा करायचा, म्हणायचा माझ्याशी लग्न कर, तुला राणीसारखं ठेवीन. पण मला खुशामत करून ऐशो आराम करायची सवय नाही. मी कायम त्याला स्पष्ट नकारच दिला. तेवढ्यात बाहेरून आईची हाक येते, राघव, ईशा, लवकर या दोघं. राघव आणि ईशा तयार होऊन हॉलमध्ये येतात. आई हेमाला तिच्या घरी जायला सांगते. घर लॉक करून वॉचमनला देखरेख करण्याची सूचना देते. मग तिघं अधिराच्या घरी जायला निघतात. राघव ड्रायव्हरला आपल्या घरी परत जायला सांगतो आणि स्वतः गाडी चालवतो. ईशाला तो आपल्या शेजारच्या सीटवर बसवतो आणि आई मागच्या सीटवर बसते. काही वेळातच ते अनुराग बजाज यांच्या घरी पोहोचतात आणि राघव गाडी थांबवतो. राघव आपली कार पार्क करतो. मग तिघं मिळून घरात जातात. घरात सगळीकडे लोकांची गर्दी असते. एकापेक्षा एक श्रीमंत लोक तिथे आलेले असतात. वेटर खाण्यापिण्याच्या गोष्टी सर्व्ह करत असतात. अनुरागची नजर राघववर पडते आणि तो त्याच्याकडे येतो. नमस्कार वहिनीजी, अनुराग बजाज म्हणतात. नमस्कार भाऊसाहेब, राघवची आई उत्तर देते. राघव आणि ईशा देखील अनुरागला नमस्कार करतात. अरे अंकल, अधिरा कुठे आहे? दिसत नाहीये. बोलवा ना तिला. आणि कोण आहे तो नशीबवान मुलगा ज्याला अधिराने पसंत केला आहे? राघव विचारतो. आत्ताच भेटवतो म्हणत अनुराग आवाज देतो. अधिरा, समीर, इथे या. दुरून येताना ईशा समीरला ओळखते. राघवजी, हाच तो समीर आहे जो कॉलेजमध्ये माझ्या मागे लागलेला असायचा. अधिराने हाच मुलगा पसंत केला आहे. राघव म्हणतो, जाऊ दे ईशा, जशी ती आहे तसाच मुलगा तिने निवडला आहे. आपण काही बोलू नकोस. अधिरा आणि समीर जवळ येतात. अनुराग सर्वांचं एकमेकांची ओळख करून देतो. समीर आणि अधिरा राघवच्या आईला नमस्कार करतात. राघव समीरशी हस्तांदोलन करत ओळख करून देतो. हॅलो समीर, माझं नाव राघव दीक्षित आणि ही माझी पत्नी ईशा राघव दीक्षित. समीर देखील हॅलो म्हणतो आणि ईशाकडे हस्तांदोलनासाठी हात वाढवतो. पण ईशा आपला हात मागे घेत फक्त नमस्कार करते. अधिरा मनातच म्हणते, या दोन पैशाच्या मुलीत असं काय विशेष आहे जे राघवने हिच्याशी लग्न केलं? हे सगळं पाहून अनुराग म्हणतो, वहिनीजी, तुमची सून अगदी पारंपरिक भारतीय संस्कृती जपणारी दिसते. हो भाऊसाहेब, मी खूप नशीबवान आहे. आजकाल अशी सुसंस्कृत, समजूतदार, भारतीय संस्कृतीला महत्त्व देणारी मुलगी मिळणं कठीण आहे.
अधिरा मनातल्या मनात ईशावर जळते आणि समीर राघवकडे पाहून. आजही दोघं आपापल्या आवडीनुसार व्यक्ती मिळावी असं स्वप्न पाहत असतात. अधिराला राघव आणि समीरला ईशा. पण आता ते काही शक्य नसतं. अनुराग म्हणतो, सगळे पाहुणे आले आहेत, आता साखरपुडा करूया. अधिरा आणि समीरचा साखरपुडा होतो. सगळे त्यांना शुभेच्छा देतात. म्युझिक सुरू होतं. सर्व कपल्स डान्स करतात. समीर आणि अधिरा डान्स करत असताना राघव आणि ईशाकडे पाहतात आणि मनातल्या मनात जळफटतात. ईशा डान्स करत म्हणते, राघवजी आता बस, मी थकले. हो ईशा, चल तिकडे सोफ्यावर बसूया, राघव म्हणतो. दोघं डान्स थांबवून बाजूला येतात. तेवढ्यात एक मुलगी ईशाच्या साडीवर आईस्क्रीम टाकते. ईशा तिला म्हणते, हे काय केलं तुम्ही, माझी पूर्ण साडी खराब झाली. ती मुलगी म्हणते, I am sorry, माझ्या हातून चुकून पडलं. ठीक आहे, होऊन गेलं, पण आता मी काय करू? अधिरा हे पाहून जवळ येते. ईशा, तू गेस्ट रूमच्या बाथरूममध्ये जाऊन साडी स्वच्छ करून टाक, नाहीतर डाग पडतील, मी दाखवते. बाथरूम दाखवत ती म्हणते, ईशा, ही गेस्ट रूम आहे, आत जा, आत बाथरूम आहे, मी खाली जाते, तू ये नंतर. अधिरा, तू जा, मी येतेच, असं म्हणत ईशा आत जाते आणि अधिरा खाली पार्टीत निघून जाते. ईशा जसं बाथरूमचं दार उघडते तसं तिला आज समीर आधीच असल्याचं कळतं. ती घाबरते आणि परत वळते, पण समीर तिचा हात पकडतो. ईशा म्हणते, समीर माझा हात सोड, नाहीतर मी आरडाओरडा करेन. समीर म्हणतो, हो तर कर, मी तर हेच पाहतोय की लोकांना कळावं की तू इथे माझ्यासोबत एकटी आहेस, तुझी बदनामी होईल आणि राघवच्या नजरेतून तू खाली पडशील. हे ऐकून ईशा काही बोलत नाही, फक्त समीरकडून स्वतःचा हात सोडवण्याचा प्रयत्न करते, विनंती करते, पण समीर हात सोडत नाही. खाली पार्टीत राघव ईशाची वाट पाहत असतो. ती न आल्याने तो अधिराकडे बाथरूमचा रस्ता विचारतो. अधिरा राघवला गेस्ट रूमकडे घेऊन जाते. मनात विचार करते की तिने समीरसोबत बनवलेला प्लॅन योग्य चाललाय. समीर आणि अधिरा फक्त साखरपुडा करून दाखवतात, पण खऱ्या अर्थाने त्यांचा हेतू वेगळाच असतो. ईशा राघवच्या नजरेतून खाली जावी, राघव तिचा विश्वास तोडेल आणि समीर तिच्याशी लग्न करू शकेल. राघव आणि अधिरा गेस्ट रूमकडे जात असताना समीर मुद्दाम गेस्ट रूममधला जग जोरात पाडतो. त्याचा आवाज मोठा असल्याने पार्टीत शांतता पसरते आणि सर्वजण त्या आवाजाकडे धाव घेतात. सर्व गेस्ट गेस्ट रूमच्या बाहेर येऊन उभे राहतात. अधिरा दरवाजा उघडते आणि राघवसह सर्व लोक पाहतात. समीर ईशाला दोन्ही हातांनी पकडून ठेवलेला असतो आणि दरवाजा उघडताच तो तिच्यावर हात उचलतो. राघव हे दृश्य पाहून संतापाने लालबुंद होतो आणि त्याला रागात पाहून अधिरा व समीर त्याचा राग अधिक चिडवतात. आपल्या प्लॅननुसार ते खोटी गोष्ट तयार करायला सुरुवात करतात.
अधिरा जोरात ओरडते, समीर काय करत आहेस तू? समीर म्हणतो, मी काहीच करत नव्हतो, हीच करत होती. मी तर इथून जात होतो. मला पाहताच हिने मला ओढून रूममध्ये नेलं आणि अश्लील बोलायला लागली. सांगायलाही लाज वाटते. मी तर मुद्दाम जग जोरात आपटला जेणेकरून तुम्ही सर्व मला या बाईपासून वाचवाल. मी हवं असतं तर हात उचलू शकलो असतो, पण मी महिलांवर हात उचलत नाही. ईशा रडत म्हणते, नाही राघवजी, हा खोटं बोलतो आहे. मी काहीच केलं नाही. यानेच मला पकडलं होतं आणि सोडत नव्हता. राघवजी, हा मला बदनाम करायला बघतोय. माझ्यावर विश्वास ठेवा. आई, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. समीर खोटं बोलतो आहे. सगळी पार्टी हा तमाशा पाहत असते आणि बहुतांश लोक ईशालाच दोषी समजतात. हेच तर शतकानुशतक होत आलंय. इतिहास साक्ष आहे. स्त्रियांचं कोणी ऐकत नाही. अगदी माता सीतेलाही नाही ऐकलं गेलं, मग ईशा तर सामान्य माणूस आहे. पार्टीतला एक पुरुष म्हणतो, ईशा, उर्मिला मॅडम, आम्ही तुमच्यावर कसा विश्वास ठेवू? एक सांगा, जर समीरने तुला पकडलं होतं तर तू आरडाओरडा का केला नाहीस? म्हणजेच तूच समीरला फसवत होतीस आणि आता सती सावित्री बनायचं नाटक करतेस. राघव सगळ्यांचं बोलणं शांतपणे ऐकतो. रागाने हातात मूठ वळवतो आणि समीरला जाऊन एक जोरदार मारतो. अधिरा म्हणते, राघव, तू या ईशाच्या सौंदर्यावर इतका वेडा झालास की तुला योग्य अयोग्य यातलाच फरक कळत नाही. जर समीरने ईशाला पकडलं असतं तर ती ओरडली असती. म्हणजेच समीर बरोबर बोलतोय. आपल्या बेशरम बायकोला तू न सोडता माझ्या शरीफ समीरवर हात उचललास. राघव म्हणतो, शरीफ आणि हा? माझ्या बायकोच्या शब्दावर कोणी विश्वास ठेवत नाही, पण या समीरच्या खोट्या बोलण्यावर सगळे विश्वास ठेवतात. माझी बायको अगदी खरं बोलते. मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. ती समीरसारखी घसरलेली नाही. बरं झालं ईशाने मला समीरबद्दल आधीच सांगितलं होतं. अरे कॉलेजमध्ये हाच तर ईशाच्या मागे लागलेला होता. सगळं कॉलेज जाणतंय, पण ईशाने त्याला कधीही भाव दिला नाही आणि माझ्याशी लग्न केलं, म्हणून तो तिला बदनाम करायला पाहतोय, कारण ईशा माझ्यासोबत आहे. हीच गोष्ट त्याला सहन होत नाही. पार्टीतील एक बाई विचारते, ठीक आहे, पण मग सांग, हिने आरडाओरडा का केला नाही? उलट समीरने जग आपटून सगळ्यांना बोलावलं. राघव म्हणतो, हीच तर साधी गोष्ट तुम्ही समजून घेत नाही. हाच त्याचा गंदा खेळ आहे. समीरला वाटत होतं की ईशा आरडाओरडा करेल, लोक बघतील आणि तीच बदनाम होईल, पण ईशाने आरडाओरडा केला नाही म्हणून याने जग पाडून सगळ्यांचं लक्ष इथं वेधलं आणि तिला बदनाम करायला सुरुवात केली. हा ईशाकडून मिळालेल्या अपमानाचा सूड घेण्याच्या मागे आहे. राघव ईशाचा हात सगळ्यांना दाखवतो, हे बघा पुरावा. ईशाच्या मनगटावर फुटलेल्या बांगड्या आणि त्यामधून वाहणारं रक्त. ईशाचं रक्त समीरच्या हातावर आहे, म्हणजे समीरनेच तिला पकडलं होतं, ईशाने नाही.
हीच आहे खरी सत्यता. ईशाने समीरबद्दल मला आधीच सांगितलं होतं, म्हणूनच माझी नजर त्याच्यावर होती. जेव्हा आपण डान्स करत होतो तेव्हाही तू सतत ईशाकडे पाहत होतास आणि माझ्याकडे ईशा निर्दोष आहे याचा पुरावाही आहे. राघव म्हणतो, ती मुलगी जिच्या हातून ईशाच्या साडीवर मुद्दाम आईस्क्रीम सांडलं गेलं होतं, तीच सगळं जाणून बुजून केलं होतं. ती मुलगी नजर चुकवते, पण राघव तिचा हात पकडून तिला सगळ्यांसमोर आणतो. लपायची गरज नाही मॅडम, सगळ्यांना खरं सांगा, का मुद्दाम माझ्या बायकोची साडी खराब केली? मी तुला समीरशी बोलताना ऐकलं होतं, खरं सांग, नाहीतर पोलीस विचारतील. पोलीस यांचा उल्लेख ऐकून ती मुलगी घाबरते आणि सर्व काही कबूल करते. हो, समीरनेच मला सांगितलं होतं की मी ईशाची साडी खराब करेल, जेणेकरून ती बाथरूममध्ये येईल आणि मग तो तिला बदनाम करू शकेल. आणि हा प्लॅन समीर आणि अधिराचा होता. अधिरालाही ईशाला बदनाम करायचं होतं, कारण ती राघवपासून ईशाला दूर करू इच्छित होती. मी अधिराची मैत्रीण आहे, मला माफ करा प्लीज, मला जेलमध्ये पाठवू नका. ईशा, तू पण मला माफ कर. राघव म्हणतो, मिळाला ना पुरावा? आणि अधिरा, तूही आज सामील होतीस आणि का हे मला माहीत आहे. बघ अधिरा, मी तुझ्यावर कधीच प्रेम केलं नाही आणि ईशा जर खरोखरच वाईट स्वभावाची असते तरी मी तिच्याशी लग्न केलं नसतं. आमच्यात जे काही मैत्रीचं होतं तेही तू संपवलंस. हे बोलून राघव समीरला मारायला सुरुवात करतो, पण त्याची आई त्याला थांबवते. राघव बेटा, सोड त्याला, चल आपण घरी जाऊया. राघव समीर आणि अधिराला धमकी देतो, आज सोडतोय तुम्हाला, पण आजपासून माझ्या आणि ईशाच्या नात्यात फूट घालायचा प्रयत्न केलास तर परिणाम चांगले होणार नाहीत. आणि तू समीर, ईशाच्या आसपासही फिरकलास तर चांगलं होणार नाही. ईशा अजूनही रडत असते. राघव तिला मिठी मारून शांत करतो. त्याची आई ईशाच्या कपाळावर प्रेमाने किस घेऊन तिचे अश्रू पुसते. जे लोक ईशाबद्दल चुकीचं बोलत होते तेही तिची माफी मागतात. अनुराग सुद्धा आपल्या मुलीच्या वागणुकीबद्दल ईशाची माफी मागतो. ईशा, माझ्या मुलीच्या वागणुकीबद्दल मी तुझी माफी मागतो, कृपया मला माफ कर. ईशा उत्तर देते, नाही अंकल, तुमची काही चूक नाही, मग तुम्ही माफी का मागता आहात? राघवची आई म्हणते, चल रे बेटा, इथून निघूया. राघव म्हणतो, हो आई, पण निघण्याआधी मला काही बोलायचं आहे. तो सर्व लोकांना उद्देशून म्हणतो, माझं तुम्हा सर्वांशी एवढंच सांगणं आहे की स्त्रीवर इतकाही संशय घेऊ नका की एक दिवस प्रत्येक स्त्री सीता मातेप्रमाणे धरतीत सामावून जाईल. आणि अनुराग अंकल, आम्ही तुम्हाला माफ करतो, पण आजपासून आम्ही तुमच्या कोणत्याही आनंदात किंवा दुःखात सामील होणार नाही.
खूप चांगला तमाशा केलाय तुमच्या मुलीने आमचा. आणि अधिरा, समीर, जे तुम्ही आमच्यासोबत केलं ते प्रेम नव्हतं. कारण प्रेम म्हणजे त्याग असतो. जिच्यावर आपण प्रेम करतो तिचं सुख पाहायचं असतं, तिचा अपमान किंवा दुःख नव्हे. आज जे तुम्ही दोघांनी केलं ते प्रेम नाही, ते स्वार्थ आहे. सर्व लोक राघवच्या बोलण्यावर टाळ्या वाजवतात. राघव, ईशा आणि त्याची आई अनुरागच्या घराबाहेर येतात. राघव कार पार्किंगमधून आणतो. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.